I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर आजचा विषय असा की श्रीचा मामा आम्हाला घ्यायला आलाय आणि श्रीचे पप्पा सकाळीच ऑफिसला गेले तर तर आवरून वगैरे झाले आमचं, नाश्ता पण केला नाही, चहाच पिलोत. आता तिकडंच नाश्ता करतो का तर नऊ वाजलेत आता, उशीर झाला आम्हाला आवरायला. श्री पण उठत नव्हती तर तिला उठवलं आणि आता जस्ट म्हणलं आवरावं आणि निघावं. तरी बऱ्यापैकी तर आवरून झालंय सगळं. श्रीचं सामान जे जे लागतंय ते घेतलंय का तर आम्ही दोन तीन दिवस आता तिकडंच राहायला चाललो होतं. म्हटलं पूजा आहे घराची, फर्स्ट आहे म्हणजे विषय तर हा आहे, पूजा आहे घराची म्हणून आम्ही तिकडे चाललो होतं. खूप दिवस झालं जाय जायचं जायचं चाललं होतं, तर मग आज फायनली चालले. तर खूप दिवस झालं बोलवत होते, मग आज तोच घ्यायला आला. मी रोज आता येते मग येते म्हटलं, तर चला. तर दोघांचं चाललंय आवरावरी, तर हात बीत धुतोय तिचा कॅडबरी खाल्लेला. तर आम्ही आता घरातून निघतो, चला मग. मी घरातून निघालो तर आता चावी मी इथं खाली आजीपाशी ठेवणार आहे का तर श्रीच्या पप्पांना यायला टाईम आहे नाही, आम्ही लवकर चाललो आता सकाळी, ते नंतर चेंज करून वगैरे येतील. घरी वगैरे आलो होतं मगाशीच आणि नाश्ता वगैरे झाला. तर सगळे तिकडल्या घरी गेले, तर मी शूट केलं म्हणजे करायच्या आधी कोणच नव्हतं इथं. आता जस्ट श्री आणि श्रीचा मामा मस्ती चालू आहे त्या दोघांची. हे बघा, हा असा करतो ना म्हणून ती त्यापाशी इतकी भारी राहती. आणि ती उठल्यानंतर रडली पण नाही काय नाही. नाहीतर तिला आम्ही जर झोपेतून उठवलं असतं ना तर लय रडत बसली असते. पण तो आला, तिला त्याने उठवलं, मग ती मस्त आली इकडं, गाडीवर पण छान बसली होती.
चिच्ची आहे म्हणते चिच्ची.
आणि श्रीचे पप्पा संध्याकाळी येतील, ते घरी जातील, घरनं चेंज वगैरे करून इकडे येतील.
जय बाप्पा, जय बाप्पा, काय जय बाप्पा, काय जय बाप्पा, जय बाप्पा, जय.
मग आता सगळे तिकडे गेले तर त्याच्या सगळे येतील थोड्या वेळात. मी तुम्हा तुम्ही गेल्या ब्लॉग्समध्ये बघितलं असेल की घर बांधायला चालू आहे, तिथं गेलेत सगळे.
कुठं तिकडे खोपडे पडते ना मग.
तर शिफ्टिंग वगैरे चालू आहे, सगळं सामान वगैरे बऱ्यापैकी तर घेऊन गेले. तर तर मी तुम्हाला थोड्या वेळाने ते घर दाखवते, नक्की बघा. तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग.
हा हा, खेळ. तू कशी खेळणार? अबू नाही, पुढे जाणार कशी?
ओय
पुढे जाणार कशी? जाणार कशी पुढं? पुढे जाणार कशी? जाणार कशी? जाणार कशी पुढं?
ए चला रिटर्न.
बस कर बघ.
बऱ्याच शोच्या वस्तू वगैरे होत्या, तर ते मग म्हणलं आम्ही नाही का शिफ्ट करतो तिकडं. आणि जवळ असल्यामुळं काय वाटत नव्हतं का तर म्हणलं जे जे शोच्या वस्तू त्या नेऊन ठेवाव्या का तर पूजा उद्या होती आणि छान पण वाटलं असतं. तर घेऊन आलो सगळ्या वस्तू, म्हणलं छान अशा लावून घ्यावा. तर श्री मध्ये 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 करत होती ती शो नाही का ते छोटेसे झाडं वगैरे घेऊन फिरत होती, ते मस्ती घालत होती, चालूच होती, कुठे काय ठेवायचा विचार चालू होता. आणि मग म्हटलं मी आधी काय करते, किचनमधलं सगळं आवरते. डबे सगळे वगैरे त्यांनी आधी सेट केलं होतं, पण मी सगळं परत काढलं आणि त्यामध्ये सामान वगैरे भरून ठेवायला सुरुवात केली होती.
आणि हे बघा आमचं क्यूटसं बाळ छोटीशी सायकल खेळत मस्त बसलं होतं. ती सायकल पण एवढीशी पण एवढी मजबूत आहे ना, खूप छान आहे सायकल. आणि तिला खेळायला पण लय मजा येत होती. म्हणलं बरं राहतीये. तर मग मी तेवढे डबे वगैरे भरून घेतले आणि सेट करायचं हे आमचा सिद्धार्थ. परत पोटमाळ्यावर चढायला माझा हात वगैरे काय पुरत नव्हता, त्यामुळं रोहितने सगळ्या वस्तू ठेवल्या, श्रावणीने त्याला दिलं. आणि छोटी मांडणी होती किचनवर ठेवण्यासाठी, तर त्यामध्ये माझ्या हिशोबाने मी भांडे लावून टाकले. आणि परत म्हणलं दुपारी बसून काय करणार, मग म्हणलं कपाट आवरत आहेत, तर घड्या वगैरे घातल्या, का तर सगळे सा सामान क्लीन करूनच लावलं होतं. मग श सिद्धार्थ खवळत होता की बाबा हे असा टॉवेल ठेवतात का खिडकीमध्ये, मग आम्ही काय बोललोच नाही त्याला, म्हणलं चला जाऊ दे.
हम्म?
श्रीला म्हणलं बघ ना हिचे नखरे, बघ ना हिचे नखरे. थांब देतोय मामा, देतोय मामा, देतोय. ए मामा दे रे.
काय
तुली काय चप्पल कुठे तुझी?
चप्पल
पप्पा
चप्पल
तिला बघायचंय बघ ना गॅलरीत ना. श्री नीट आ.
दिसले का? नको.
चहाचा टायमिंग चालू झाला, मग आम्ही सर्वजण चहा प्यायला बसलो होतो. आमची मस्ती चालू इकडं, लाजतोय तो गेला आतमध्ये. आणि ही श्रावणी ओम खाली खेळायला गेलाय. कुठे गेला ग तो?
ओमा धीरज.
खाली खेळायला गेलाय. आणि हा लय लाजत दिसलाच ना. माझ्याकडे माझ्याकडे यायचं यार. अरे देवा माझ्याकडे ओढणी पाहिजे का?
अड्र.
घे तू, तू घे, तू घे ओढणी. नाही नाही
बागू
बाबू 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 बाबू
कसं लाजतंय.
साडी घालू आपण.
बाबू
श्रीला साडी घालायची, शाली घालायची.
साडी घालायची. शाई
बाबू बाबू.
छाली छाली.
साडी घाल साडी.
अरे अरे तिचं निघलं.
बाबा कुठे गेले? ए लाईटी बंद कर ना आता.
अरे नालायक काय चिटकवायला लागल.
आई तुटलं ड्रेसच, चिकटवा लागेल त्याला.
नाही दि- दिसतंय बघ.
नाही.
हा
सोड सोड.
ड्रेसच तोडलं श्रीने. आम्ही तिकडल्या घरून आता आलो तर इकडे, आणि स्वयंपाकाची वगैरे तयारी चालूच आहे.
बापू तिकडे जेवायला गेले.
तर श्रीचे पप्पा पण आले, तर त्यांना काय घरी एकट्याला करमत नव्हतं.
मग
हा ओम आहे, ह्याला तुम्हाला ओळख करून द्यायची.
आयुष.
सॉरी, हा आयुष आहे आणि हा ओम आहे. मग अशी मी म्हटलं नव्हतं का ओम ओम, हा आहे, खेळायला गेला होता. आणि श्रीची म श्रीची मस्ती चालूच आहे.
लाजला बिचारा एकदम. लाजला गे लाजला.
तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे आता. आणि दोघं स म्हणजे सगळे बाहेर गेले, तर आई पण बाहेर गेली, बाबा पण बाहेर गेलेत. आणि इकडं काय स्वयंपाक चालू आहे. सामान तिकडं सगळं घेऊन गेलो, तर इथं थोडंफार स्वयंपाकाचं ठेवलंय, बाकीचं तिकडेच आहे.
तर आज आमचा म्हणजे आ- आईला बाबाला सगळ्यांना ते हे करणार आहेत, बेसन आणि भाकरी आणि मिसळ पण करणार आहे सगळ्यांसाठी. मग आता ज्याला जे जे खायचंय ते ते खातील. आणि बघू आता श्रीचे पप्पा राहतात का नाही. राहतील राहतील.
हो दाजी, चला ना कपडे घेऊन येऊ. कपडे घेऊन येऊ ना. तुला घ्यायचं का? पप्पांना विचार ना. दोघं गेलो असतो.
पप्पाला घेऊन जा. मी तुम्हाला आता नवीन घर दाखवते. फर्निचर वगैरे सगळं झालेलं आहे. का तर सकाळपासून मी तुम्हाला घर का आता आवरायला चालू होतं, खूप कामं होती. तर मी तुम्हाला घर दाखवते. अं, हा आहे हॉल. इथं फोटो फ्रेम लावली, मंदिर आहे आणि इथे टीव्ही लावायचा राहिलाय, सगळं सामान राहिलंय का तर पूजा बाकी आहे. आणि ही आहे बेडरूम. दोघाची आहे, सिद्धार्थ आणि रोहितची. मी पण आलं माझीच आहे, मी आलं माझी आहे, ह्या दोघाची नाहीये. चल चल. इकडे एक वॉशरूम आहे आणि इथं पप्पा मम्मीची बेडरूम आहे. इथं दोघांचा फोटो लावलाय. आजच ला- चा- चालू आहे सगळं आमचं सामान लावायला. तर पूर्ण फर्निचर वरती केलं. इथं कपाट आहे, इथं नाही का ड्रेस म्हणजे मेकअपचा आरसा आहे आणि इथं बेड आहे. तर किचन दाखवते आता. तर हे आहे किचन, खूप मोठं आहे. तर इथं पण डबे वगैरे ठेवलेत आम्ही. आज सगळं सामान लावलंय, वरती पण सामान लावलंय आणि इथं डायनिंग टेबल ठेवणार आहेत. आणि इथं हे किचन आहे. तर बऱ्यापैकी सामान लावलंय, पण पूजा झाल्यानंतर मग ते सोफा वगैरे ते लावून टाकतील. तर असं घर आहे. कमेंटमध्ये तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की सांगा. संध्याकाळी खूप कंटाळा आलता, मग सगळ्यांनी मालिश करून केसाची घ्यायची चाललं होतं. तर माझ्यात खूप सारा डॅन्ड्रफ झाला आहे. मग काय करायचं, मग म्हटलं तेल लावून घ्यावं छान असं. जेवण वगैरे झालं आणि आत्ता साडे अकरा वाजलेत. गप्पा मारत खूप उशीर बसलो होतो, त्यामुळे खूप उशीर झाला. आणि श्री पण छान झोपली, सिद्धार्थनेच तिला झोपवलंय. आणि आमची झोपायची तयारी चालू आहे सगळ्यांची. इकडं आलो होतं. अं, तर चला मग बाय, गुड नाईट. नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटू.